बऱ्याच लोकांची इच्छा असते एक छोटासा आपला स्वतःचा व्यवसाय असला पाहिजे, पण नेमकं कुठला व्यवसाय करायचा? मंडळी, आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. जर तुमची इच्छा असेल घरातून बिझनेस स्टार्ट करायचा, अगदी बरोबर, तुमची घरातून जर बिझनेस करण्याची इच्छा असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी थोड्याशा तुम्हाला काहीतरी माहिती, थोड्याशा आयडियाज देणार आहे, त्या बघितल्या किंवा ऐकल्या तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे की बिझनेस कसा करायचा किंवा बिझनेसमध्ये ग्रो कसा आणू शकतो. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, मग नक्कीच लक्षात येणार आहे. जय महाराष्ट्र मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त आहात. मी तुमची मैत्रीण वैशाली पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे, तो म्हणजे की मॅचिंगचा. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की आपण व्यवसाय करायला विचार करतो की व्यवसाय आज करायचा उद्या करायचा. बघा, वेळ कोणासाठी थांबलेली नसते, म्हणून वेळेच्या आत आपण एक निर्णय घ्यायचा की आपण व्यवसाय कुठला करायचा. तर व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामध्ये तुम्हाला मॅचिंगचं कलेक्शन मिळत असतं आणि हे आजच्या जनरेशन मध्ये जास्तीत जास्त डिमांडेड आहे, म्हणजे की रेडीमेड ब्लाउजचं कलेक्शन, ज्यामध्ये तुम्ही पहिलं कलेक्शन बघू शकता. हे कलेक्शन असं आहे की तुम्ही म्हणजे कुठल्याही साईजच्या महिलेला देऊ शकता. यामध्ये स्ट्रेचेबल तुम्हाला खूप सुंदरसं कॉन्सेप्ट दिलेलं असतं आणि त्यामध्ये सिक्वेन्सचं पूर्ण जे आहे ब्लाउजचं कॉन्सेप्ट आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर फक्त पंचवीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो आणि पंचवीस हजारामध्ये फक्त आपण हे मॅचिंगचंच कलेक्शन ठेवू शकतो का? बिलकुल नाही, असं नाहीये. जर तुमच्या एरियामध्ये साडीची डिमांड असेल किंवा महिला, आता कसं आहे, लग्नाचा सीझन येणार आहे, तर लग्नाच्या सीझनमध्ये हे सर्व कलेक्शन जास्तीत जास्त रनिंग असतात, म्हणजे रेग्युलर चालणारे आहेत. म्हणजे लग्नाचा सीझन असेल किंवा कुठलंही फंक्शन असेल त्यामध्ये जास्तीत जास्त विकलं जात असतं. या ठिकाणी आपल्याकडे जे पेटीकोट्स आहे, पेटीकोट फक्त एकोणपन्नास रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला काही असे वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळतात. तर मॅचिंग मध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन ठेवायचे थोडे थोडे, म्हणजे की चार बंडल पेटीकोटचे ठेवले, चार बंडल आपण ब्लाउज पीसचे ठेवले, चार बंडल जसं आपण प्लेन ब्लाउज पीस येतात ते ठेवले, असे वेगवेगळे प्रकार तुम्ही तुमच्या मॅचिंगचे जे आहे व्यवसायामध्ये ऍड केले. मॅचिंग मध्ये कसं असतं, वेगवेगळे कॉन्सेप्ट ठेवले, वेगवेगळी व्हरायटीज ठेवली तर तुमच्या येणाऱ्या कस्टमरसाठी बेस्ट असतं. ज्यानंतर आपण बघणार आहोत fall चं कलेक्शन. fall फक्त आपल्याला नऊ रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे आणि त्यामध्ये खूप सुंदर प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला हे जे आहे कलेक्शन इथे मिळतं, ज्यामध्ये तुम्हाला असं पूर्ण बंच घेणं कंपल्सरी आहे. तुम्ही बघू शकता हे बंच जे आहे ना, यामध्ये पूर्ण जे पूर्ण कलर तुम्हाला संपूर्ण घ्यावे लागतात. एक दोन पीस घेणं गरजेचं नाहीये, कारण व्यवसाय करायचा म्हटला की त्यामध्ये बंच टू बंच घेणं कंपल्सरी आहे. त्यानंतर आपण बघूया थान, म्हणजे की बऱ्याच महिलांना साईजचा थोडा प्रॉब्लेम येतो, बरोबर, तर मग त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे थानचं. तुम्ही बघू शकता यामध्ये थानचं मटेरियल आहे आणि पूर्ण लेंथ सोबत तुम्ही हे घेऊ शकता आणि हे पूर्ण थान तुम्हाला एकोणावीस मीटरचं मिळणार आहे. मग यामध्ये तुम्हाला जर दोन अडीच मीटरचं एक पेटीकोट शिवायचं असेल तर तुम्ही शिवू शकता, म्हणजे जास्तीत जास्त तीन साडेतीन मीटरचा जर व्यवस्थित जम्बो पेटीकोट शिवायचा असेल तरी तुम्ही याच्यातून कटिंग करून कस्टमरांना देऊ शकता. या ठिकाणी मॅचिंग मध्ये जे आहे ना रेडीमेड ब्लाउजचं कलेक्शन भरपूर मिळत असतं.
तुम्ही मॅचिंग मध्ये काय काय ठेवू शकता? रेडीमेड ब्लाऊज, अस्तर आहे, fall आहे, प्लेन ब्लाउस पीस आहे. जसं हे प्लेन ब्लाउज पीसचं कॉन्सेप्ट आहे ना, हे सुद्धा ठेवू शकता. कसं आहे, कुठलाही कस्टमर आला तर तुम्ही कस्टमरला हमखास दाखवू शकता. आणि येणारा कस्टमर तुमचा जसं सुरुवातीला आपण म्हणतो ना की स्टार्टिंग जर चांगली झाली तर एंड पण एकदम चांगला होत असतो. म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुमचं जे येणारा कस्टमर आहे त्यांच्यासोबत एकदम व्यवस्थित बॉन्डिंग बनवा, कस्टमरला व्यवस्थित समजवा. कारण की कस्टमर कसे असतात, तर वेगवेगळ्या प्रकारचे येत असतात. एखादा निगेटिव्ह असतं, एखादा पॉझिटिव्ह असतं, पण निगेटिव्हला पॉझिटिव्ह करणं हे तुमचं काम आहे. या ठिकाणी तुमचा व्यवसाय फक्त पंचवीस हजारात स्टार्ट होतो. पंचवीस हजारामध्ये तुम्ही कुठलेही कलेक्शन ठेवू शकता. घरातून स्टार्ट करायचं असेल तर माझं बेसिक हेच म्हणणं आहे की तुम्ही हे कलेक्शन ठेवा मॅचिंगचं, ज्यामध्ये सर्व व्हरायटीज येत असतात. नक्कीच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.